ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
रस्त्यांवरील हातगाड्यांवरील खाद्यपदार्थ खाणे आजवर अस्वच्छता आणि आजारांना निमंत्रण देणारी बाब ठरत होती. आता मात्र Asian Countries Chamber of Hospitality Industry म्हणजेच अकोहोच्या प्रदीर्घ संशोधनातून आविष्कृत करण्यात आलेल्या अमृत या अत्याधुनिक हातगाडीमुळे या क्षेत्राचा चेहरा मोहरा बदलला जाणार आहे. महाराष्ट्रात पुण्यात अमृत फूड कार्टचा पहिला परवाना वाघोली भागातील शिंदे चौपाटी यांना प्रदान करण्यात आला.
माझं नाव राहुल शिंदे. अं, माझं एम बी ए झालंय मार्केटिंगमध्ये आणि बेसिकली आम्ही अं, जे जे कार्ट बघताय तुम्ही मागे, त्याच्यामध्ये आम्ही स्ट्रीट फूडमध्ये साऊथ इंडियनचं करणार आहोत.
ओके, साऊथ इंडियन सगळ्या डिशेस असतात?
हो, साऊथ इंडियनच्या सर्व डिशेस आहेत.
या अगोदरचा काही एक्सपिरियन्स आहे तुम्हाला लोकांचा याच्यामध्ये?
अं, नाही, आमचा जो एक्सपिरियन्स आहे तो माझा स्वतःचा रिअल इस्टेटचा बिझनेस आहे. सो आमचा जो कन्सेप्ट होता की नवीन काहीतरी करायचं आहे, सो त्याच्यासाठी आम्ही बराचसा रिसर्च केल्यानंतर ठरवलं की स्ट्रीट फूड करायचं.
ओके, फक्त साऊथ इंडियन असंच का? स्नॅक्स असणार आहे ना हे सगळं?
हो हो सर्व स्नॅक्स मध्येच.
ओके.
साऊथ तुम्हाला डिफरंट व्हरायटीज मिळतील.
तरी त्यात काय काय? त्यात काय काय तरी?
अ, त्यामध्ये तुम्हाला अप्पे मिळतील, त्याच्यामध्ये तुम्हाला अ, डोश्याचे डिफरंट टाईप्स मिळतील, उत्तप्पा मिळेल. अशा डिफरंट टाईप्स ऑफ आम्ही व्हरायटीज तिथं प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करतोय.
तिथे प्रोटोकॉल खूप आहेत.
हो, सो त्याच्यामध्ये कसं केलंय, सुपर हेल्दी फूड जे आम्ही टॅगलाईन दिलेलं आहे, जेणेकरून ज्याच्यामध्ये तुम्हाला रागीचा डोसा भेटेल, अं, मूग डोसा भेटेल, तर ह्या सर्व गोष्टी आम्ही करणार आहोत.
तर म- मला जसं कळलं, कसं इथे दोन भाग आहेत. एक तुमचं फूड आहे आणि दुसरं एक स्पेशली तयार केलेलं कार्ट आहे.
हो. हो.
तर हे सर तुम्हीच सगळं रिसर्च वगैरे डेव्हलपमेंट तुम्हीच केले का? सात वर्ष म्हणले सर, तर सगळं तुमचंच आहे का?
नाही, रिसर्च जो आहे तो आकोहीचा आहे आणि सनी सरांच्या रिसर्च म्हणजे त्यांनी रिसर्च केल्यानंतर ते.
तुमचं फूड आहे?
हो, आमचा जो आहे स्पेशालिटी फूड मध्ये आहे.
तर आता एवढं फूड तुम्ही सगळं चांगलं सांगताय, पाणी एवढं महाग देणार आहे, कॉस्टिंग काय असेल, किती फरक असेल, सगळ्यात महत्वाचा आहे.
हो.
याला याला जोडून एक विषय आहे सर, याला जोडून विषय आहे की मगाशी तुम्ही दोन गोष्टी सांगितल्या. एक तर अ, तेल जे तुम्ही वापरणार ते आणि दुसरं ए टू मिल्क. आज ए टू मिल्क जवळजवळ एकशे ऐंशी एकशे सत्तर रुपये लिटर आहे.
हो.
मग चहाची कॉस्टिंग काय जाणार?
आणि तेल सुद्धा खूप महाग.
हा.
तेल सुद्धा.
मग चहाची कॉस्टिंग किती जाणार आहे?
तुम्हाला आता सगळ्यात महत्वाचं की जे अति जे कॉस्टली आयटम्स आहेत,
नाही, मो- मोबाईल चालू आहेत का?
अति अति महाग जे आयटम्स आहेत, तो कन्सर्न पॉईंट सगळ्यांचा आहे. परंतु अकोहीने स्वतःची ऑइल डेव्हलप केलेली आहे कच्ची घाणीची आणि फक्त डेव्हलपच नाही तर तुम्हाला ते स्वतः प्रोडक्शन युनिट पुण्यात टाकून दोन वर्ष झालेले, त्याच्यावर रिसर्च करून, त्याच्यानंतर त्याला आवाक्यात आणून आता सरांनी सांगितलं की तुमचे प्रोटोकॉल खूप आहे, मला त्यालाही आन्सर करायचं आणि तुमच्या आन्सरकडे पण येतो. प्रोटोकॉल जर लावले नाही ना सर, तर आपला स्ट्रीट फूड कधीच डेव्हलप होणार नाही. आणि ही जी ड्रीम आहे ही लक्षात घ्या की कुठला कॉर्पोरेट कंपनी याच्यामध्ये येत नाही, हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री ऑफ इंडिया इसके अंदर आ रही है. तर आम्ही, तुम्ही फाईव्ह स्टारमध्ये जाता, तिथे प्रोटोकॉल्स आहेत, पण आपण स्ट्रीट फूडला प्रोटोकॉल का थॉट प्रोसेस घेत नाही आपण की स्ट्रीट फूडला पण प्रोटोकॉल असले पाहिजेत. आणि सरांचं जसं सांगितलं, सरांनी विचारलं जसं मला की तुम्ही त्याच्यावर रिसर्च जो केलेला आहे, तर आम्ही दोन ऑप्शन दिलेले आहेत की एक तर तुम्ही स्वतः तुमची क्विझिन ठेवा, किंवा जर तुम्हाला क्विझिनबद्दल जास्त काही इश्यूज असतील किंवा माहीत नसेल किंवा नवीन असाल तर आम्ही सुद्धा तुम्हाला आमच्या क्विझिन्स देऊ फुल्ली डेव्हलप. त्याच्यामध्ये त्यांना स्वातंत्र्य दिलेलं आहे, तुम्ही तुमचं जे काय करायचं ते करा. प्लस प्रोटोकॉल जे ते चार प्रोटोकॉल्स आम्ही डेफिनेटली ठेवलेले आहेत, तेल, शुगर, सॉल्ट आणि मिल्क. आणि ए टू सर आवाक्यात आणण्याचा फुल प्रयत्न चालू आहे. बाकी सगळी व्यवस्था करून ठेवलेली आहे. चहा जो आहे, तुमचा प्रश्न जो आहे तो आवाक्यातच राहील असं नाही की नाही.
ए टू आवाक्यात कसं आणणार?
हे सगळे जे आता चहा, आता तो ऑइल जे आहे सर, तुम्ही तुम्ही प्रश्न विचारताय कारण तुम्हाला असं वाटतं की अरे हा जो तेल आहे इतकं महाग आहे आणि याच्यावरून तुम्हाला सर मला तुम्ही सांगा की तुम्ही जर तेल घ्यायला गेला तर काय तुम्हाला काय कॉस्टने कच्ची घाणीचं तेल?
एकशे पंचवीस रुपये साधं, एकशे ऐंशी रुपये, एकशे दोनशे सव्वा दोनशे घाण्याचं तेल आहे.
हा, to twenty five.
हे झालं कुठं? Refined oil.
घाण्याचं तेल म्हणतो. रिफाईंड एकशे पंचवीस एकशे तीस आहे आज.
सर आता मी तुम्हाला सांगतो, रिफाईंड ऑइल तुम्ही घाण्याचं तेल जर म्हणत
नाही, वन एटी आहे, वन एटी.
कमी झालं.
असाल तर ही चूक आहे.
हां,
घाण्याचं तेल तुम्हाला तीनशे साडेतीनशे जर कमी भेटत असेल तर ते ते घाण्याचं नाहीच आहे, त्याच्यामध्ये मिक्स आहे. आता त्याच्यावर झालेत आमचे कमसे कमी सात ते आठ वर्षाचा रिसर्च.
तीनशे साडेतीनशे ठीक आहे. पुढं हम्म.
तीनशे साडेतीनशे जिथे तुम्हाला एक एक लिटर जे ऑइल लागतं तिथं अर्ध्या लिटरमध्येच काम आहे ह्या ऑइलचं. म्हणजे हे जे डोसा बनवणार आहेत, आता एवढा रिसर्च झाला की आता मी जर सांगितलं तर ते तुम्हाला एक्सेप्टच होणार नाही. फाईव्ह ड्रॉप्स में ऑमलेट बना रहे हैं हम लोग, फाइव ड्रॉप्स. एक्चुअली हमारे हॉस्पिटैलिटी इंडस्ट्री के एक्सपर्ट ने अपने घर में ट्राई किया, जो सबसे हाईएस्ट लेवल पे था, उसने तो हमको सिर्फ दो ड्रॉप बोले, मैंने तीन ड्रॉप ऐड करके बताया. फाइव ड्रॉप्स, इसके ऊपर कभी रिसर्च नहीं हुआ है. त्याच्यामुळे आपल्याला ऍक्सेप्टन्स करताना आणि म्हणजे एक्सेप्टच होत नाही की असं होऊ शकत नाही. महाग आणणार आहे, तुम्हाला करून दाखवणार आहे, दाखवलेलं आहे आणि तुम्हालाच सगळ्यांना पहिलं चहाला ती बोलवतील.